मुंबईला पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. सतत पडणाऱ्या पावसाचा फटका मुंबईच्या रस्ते वाहतुकीवर झालेला आहे. आपण सध्या पश्चिम द्रुतगती मार्गावरती आहोत. तिथे आपण बघितलं तर वाहतूक अगदी धीम्या गतीने सुरू आहे. मुंबईमध्ये कालपासूनच पावसाने चांगला जोर धरलेला आहे. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. मुंबईतील रस्त्यांची अवस्था ही वाईट झालेली आहे. ठिकठिकाणी खड्डे देखील पडलेले आहेत आणि त्याचा सगळा फटका हा आपण बघतोय की मुंबईच्या वाहतुकीवर झालेला आहे. मुंबईत आज ठिकठिकाणी वाहतूक कोंडीचं चित्र आहे. आपण सध्या vile parle परिसरात आहोत आणि आपण जर बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. इथून सुरू होणारी वाहतूक कोंडी ही थेट मालाड माल malad ते goregaon पर्यंत झाल्याची माहिती आहे. इथेच पुढे असलेला जो वाकोल्याचा उड्डाण पूल आहे त्यावर देखील मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि या सगळ्याचा परिणाम आपण बघतोय की वाहतुकीवर झालेला आहे. वाहतूक अगदी धीम्या गतीने सुरू आहे. अक्षरशः मुंबईकरांना तासन तास या वाहतूक कोंडीचा सामना करत आपली कार्यालय गाठण्याची वेळ सध्या मुंबईकरांवर आलेली आपल्याला दिसून येते. केवळ रस्ते वाहतूकच नव्हे तर लोकलची सेवा देखील उशिराने सुरू आहे. मुंबईतील तिन्ही मार्गांचं लोकलचं वेळापत्रक हे विस्कळीत झाल्याची माहिती आपल्याला सध्या मिळते. आपण बघतोय की मुंबईमध्ये तुफान सध्या पाऊस होतोय आणि त्याचा सगळा फटका हा मुंबईच्या जनजीवनावरती झालेला आहे. मुंबईचं जनजीवन हा पावसाने अक्षरशः विस्कळीत केलेला आहे. मुंबई पालिका असेल, mumbai police असेल, त्यांनी देखील मुंबईकरांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे आणि अगदी जर अति आवश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचा सल्ला देखील त्यांना देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज जयस्वालसह सचिन गाड, ABP Majha, मुंबई.